नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. ही घटना आहे महाराष्ट्रातील एका छोट्याशा गावातील. एका छोट्याशा खेडेगावात जिथे सगळे एकमेकांना ओळखतात, तिथे त्या ठिकाणी रमेश राहायचा. रमेश हा एक असा माणूस होता ज्याला लग्नात अजिबात रस नव्हता. त्याला फक्त त्याचं स्वातंत्र्य, मित्रासोबत मज्जा मस्ती आणि गावातली बेफिकर आयुष्य आवडायचं. पण त्याचे आईवडील याला तयार नव्हते. त्यांनी रमेशचं लग्न जबरदस्तीने एका सुंदर मुलीशी लावून दिलं. तिचं नाव सुमन असे होते. सुमन ही रमेशपेक्षा दोन तीन वर्षांनी लहान होती. ती इतकी देखणी होती की गावातले तिच्याकडे आकर्षित व्हायचे. ती मनानेही खूप सभ्य आणि समजूतदार होती. पण रमेशचं तिच्यावर कधीच प्रेम नव्हतं. लग्नाला दहा वर्ष झाली तरी रमेश आणि सुमन यांच्यात काहीच बंधन नव्हतं. रमेशला लग्नात रस नस नसल्यामुळे त्याने सुमनशी शारीरिक संबंध ठेवलेच नाही. त्यामुळे त्यांना मुलंही झाले नाहीत. सुमनला नवऱ्याकडून मिळणारा प्रेम, आपुलकी, आधार कधीच मिळाला नाही. उलट रमेश तिला मारहाण करायचा, शिव्या द्यायचा आणि तिचा अपमान करायचा. सुमनच्या मनात रोज दुःख आणि असहाय्यता वाढत होती. दोघांमध्ये रोज भांडणं व्हायची. सुमनला आता घरात राहणंही असह्य व्हायला लागलं होतं. रमेशला या रोजच्या भांडणाला आता कंटाळा आला. त्याने दारू प्यायला सुरुवात केली. मित्रासोबत रात्री उशिरापर्यंत जुवा खेळायचा, पण त्याचं नशीब त्याला साथ देईना. तो जुव्यामध्ये मोठ्या रकमा हरायला लागला. त्याने गावातल्या सावकाराकडून उसने पैसे घेतले. हळूहळू त्याच्यावर कर्जाचा डोंगर वाढत गेला. सावकाराने त्याला धमक्या द्यायला सुरुवात केली. रमेश, पैसे परत कर, नाहीतर तुझी खैर नाही. त्याला रात्री झोप येईना, कारण त्याच्याकडे पैसे फेडायची काहीच तरतूद नव्हती. एक दिवस रमेश तणावात घरी परतला. त्याच्या डोक्यात कर्जाचा ताण आणि सावकारांच्या धमक्या घुमत होत्या. घरी येताच त्याने सुमनला पाहिले. तिच्या सुंदर चेहऱ्याकडे पाहताना त्याच्या डोक्यात एक भयंकर आणि क्रूर कल्पना आली. त्याने ठरवलं की सुमनचा सौंदर्याचा फायदा घेऊन तो पैसे कमावणार. त्याने सुमनला त्याच्या मित्रासोबत किंवा इतर लोकांसोबत शारीरिक संबंध लावायचं ठरवलं. एका तासासाठी तो वीस हजार रुपये घेणार होता. सुमनच्या सौंदर्यामुळे लोकही रक्कम द्यायला तयार होते. रमेशला वाटलं हीच ती संधी आहे ज्याने तो श्रीमंत होईल. मात्र सुमनने याला ठाम नकार दिला. रमेश, मी असलं काहीच करणार नाही, ती ओरडली. पण रमेश याने एक भयंकर योजना आखली. त्याने पहिल्यांदा सुमनशी जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले आणि गुपचूप त्याचा व्हिडिओ बनवला. मग तो तिला ब्लॅकमेल करायला लागला. सुमन, जर तू माझं ऐकलं नाहीस तर हा व्हिडिओ मी सोशल मीडियावर टाकेन. तुझी बदनामी होईल, तुझं आयुष्य उद्ध्वस्त होईल. सुमन घाबरली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तिला आपली आणि आपल्या कुटुंबाची इज्जत वाचवायची होती. नाईलाजाने ती रमेशच्या सांगण्याप्रमाणे ती करायला तयार झाली. रमेश रोज सुमनसाठी नवीन ग्राहक घेऊन यायचा. प्रत्येकजण मोठी रक्कम द्यायचा. रमेशचं कर्ज फिटलं. त्याचं बँक बॅलन्स वाढत गेलं. त्याने नवीन कपडे, दागिने आणि गाडीही घेतली. गावात तो श्रीमंत म्हणून ओळखला जाऊ लागला.
गावात तो सगळ्यात श्रीमंत झाला, पण सुमनचं आयुष्य नरक बनलं होतं. तिला रोज वेगवेगळ्या लोकांशी शारीरिक संबंध ठेवावे लागत होते. दोन वर्षात जवळपास सहाशे पन्नास लोकांशी तिला हे सहन करावं लागलं. तिचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य पूर्णपणे खराब झालं. ती इतकी कमजोर झाली की तिला चालताही येत नव्हतं. तिच्या डोळ्यातली चमक आणि हसू कायमचं हरवलं होतं. एक दिवस सुमनला यापुढे हे सहन झालं नाही. तिला आता सहन करणं अशक्य वाटलं. तिच्या मनातली भीती आणि लाज बाजूला ठेवून हिंमत गोळा केली. ती गावातल्या पोलीस स्टेशनला गेली. तिथे तिने सगळी हकीकत पोलिसांना सांगितली. रमेशच्या क्रूरतेची, ब्लॅकमेलिंगची आणि तिच्यावर झालेल्या अत्याचाराची पोलिसांनी तात्काळ कारवाई केली. रमेशला अटक झाली. त्याच्यावर खटला चालला आणि पुराव्यांच्या आधारे त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली गेली. सुमनला न्याय मिळाला, पण तिच्या आयुष्यातली ती दोन वर्ष तिला कधीच परत मिळणार नव्हती. लोभ आणि क्रूरता माणसाला रसातळाला घेऊन जाते. सुमनसारख्या अनेक स्त्रिया अशा अत्याचारांना बळी पडतात. आपण सगळ्यांनी मिळून असं वातावरण तयार करायला हवं जिथे प्रत्येक व्यक्तीला, विशेषतः स्त्रियांना सन्मान आणि सुरक्षितता मिळेल. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.